कोटीचं टेंडर निघालेलं आहे आणि या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर, माईस म्हणतो ज्याला आपण, meeting, incentive, conferences and exhibition हे या ठिकाणी तयार करण्यात येणार तयार करण्यात येत आहे. तर आमचं एकच म्हणणं होतं की आपण जर सांगितलं शासनाला की आपण हे करा, चांगलं आहे, परंतु हे दुसऱ्याकडे शिफ्ट करा आणि या जागा ज्या आहेत या तुम्ही टिकवा. आणि झुडपं, आता ते काल म्हणत होत्या मॅडम, आयुक्त मॅडम, की आम्ही ते झुडपं कट करणार आहे. झुडपांवरती निशाणी करू शकतो का आपण? मग झाडांवरती कशाला निशाणी केली? मग पहिले जर फुल्या मारल्या तर झाडांवरती का मारल्या? मग आता झुडपांवरती का आले? म्हणजे पहिले झाडं, आता झुडपं, आणि झुडपांच्या नावाखाली परत दहा वर्षाच्या आतले झाडं, असा जो काही खेळ चाललेला आहे. तर आमची अशी विनंती होती की आपण या संदर्भात मार्गदर्शन करावं.
नाही, हिडन हिडन अजेंडा अजिबात ठेवता कामा नये. आणि चांगली माणसं ही साधू संत असतात. एका जागेत दहा माणसाची गरज असताना हजार माणसं आली तर ते साधू संत नाहीत, ती माणसंच नाहीत मुळात. तर अशा माणसांनी इथं येऊन Nashik ची वाट लावू नये. आणि Nashik च्या जे मला नाशिककरांना पूर्ण आव्हान आहे की आता जे लोक आले त्याच्या सगळ्या नाशिककरांनी इथं आलं पाहिजे. इथं गवताची काडी पण तुम्ही उचलून देता कामा नये. हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे, हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, हा तुकोबा महाराजांचा अपमान आहे, तुकारामांचा अपमान आहे. तर ह्या सगळ्यांनी जे सांगितले तेवढंच आपण पुढे घेऊन जातोय. आम्हाला फसवू नका आणि आम्ही तसं फसणार नाही आणि तुम्हाला फसवू देणार नाही, एवढंच नाशिककरांना माझी विनंती आहे. तुम्ही राहा. महाराष्ट्रातल्या सह्याद्री देवराच्या वतीनं मी सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या पर्यावरण प्रेमीच्या वतीने सांगतो की इथलं एकही झाड तुम्ही तुटू देऊ नका. आम्हाला कधी पण बोलवा, आम्ही रात्री बेरात्री कधी पण यायला तयार आहोत.
काय प्रश्न?
धन्यवाद.
सर, एक विनंती होती, आपण वैयक्तिक जर स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली या विषयावर, त्यांच्या कानावर टाकलं तर एक बरं वाटतं. म्हणजे त्यांच्या त्यांच्याकडनं तुमचे त्यांची काय भावना आहे शासन स्तरावर ती आम्हाला नाच करा.
नाही नाही आता इथून सांगितलं हे मुख्यमंत्र्यांना कळायला पाहिजे ना. आता मला ते दहा वेळा या म्हणतील, परत एकदा या, परत या, त्या ट्रीटमेंटमध्येच आपली पनिशमेंट असते शासनाचं किंवा कुठल्याही यांचं काय असतं ते ट्रीटमेंट. हॅलो, तर ते असा मुद्दा आहे की असं काय आहे, आपलेच मुख्यमंत्री आहेत ना, आपलेच सगळे शासन करते आहेत ना, मग त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ह्या या जनभावनेला काय माझं कशाला की नाशिककर एवढे जमले, त्यांना काही किंमत आहे का नाही? आणि मी त्यांना सपोर्ट देण्यासाठी आलो. आता अशी झाडं तोडली आणि हे शासनाने जरा चुकी केली, चुकून त्याच्यावरती फुल्या मारल्या, माफ नाही. तुम्ही आम्ही ही जरा छोटी छोटी झाडं काढतोय, माफ नाही. झाडाला आणि काशीत कुणी लावलं काय, लेडीसिडिया कुणी लावला काय आणि सुबाबळ कुणी लावली काय, ही यांचीच पाप आहेत. आता यांची म्हणजे ही आपलीच माणसं आहेत ना, पण आपल्याच भावाला किंवा ह्याला झाडाच्या बाबतीत माफ नाही कोणीही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथं जिथं म्हणून झाड तुटलं जाईल त्या सगळ्यांना मी सांगतो की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपलं आईबाप आहे. आता आमच्या आईबापांवर तर आम्ही गप्प बसणार का?
त्यामुळं कोणालाही माफ नाही, कुठेच झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ती तीस पस्तीस वर्षाचं हे केलंय. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझी तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि दुश्मनी आली तरी मला काही फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत मी माघार घ्यायला तयार आहे. मुद्दा असा आहे की झाडाच्या तुटताना बाबतीत तुम्ही असं विधान नका करू. इथं जी ऑर्डर काढली चौदा नोव्हेंबरला, जिथं तीस पस्तीस वर्षाचं ॲग्रीमेंट तुम्ही इथं टेंडर काढले, ते द्यायला निघालं, तर कुठला साधुग्राम कुठला काय म्हणतात त्याला, नाही नाही ते दर बारा वर्षांनी होतं ते कुंभमेळा. आता कुंभमेळ्याचं आपल्याला माहीतच नाही हो, पण मला माहित आहे जगात कुठलाही सेलिब्रिटी नाही. जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्न पाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे नाशिककरांनो, मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमचा माणूस म्हणून तुमच्या बाजूने आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूने राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील तरी ती वाईटच आहे, त्यांना आपण जगू देणार नाही. आणि झाड तर नाही, एवढंच आहे या.
प्रशासन म्हणतं की आम्ही पहिले इथे साधुग्रामसाठी जागा करणार होतो, त्याच्यानंतर आज प्रशासनाने कुठलंही डॉकेट रिलीज न करता सुनावणी घेतली. ही बेकायदेशीर सुनावणी होती, सगळ्यांना मान्य झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारले की नेमकं तुम्ही करताय काय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त छोटे मोठे झुडपं काढणार आहोत, दहा वर्षाच्या खालची झाडं काढणार आहोत.
आणि बापरे, थर्टी इयर्स प्लस
पस्तीस एकर, सगळे पस्तीस एकरचे झाडं
बघा इथं हे आहे काय चौदा नोव्हेंबरला काढले, थर्टी इयर्स प्लस तीन वर्ष असं इथं. आता इथं कसला मेळावा होणार आणि कसलं नाही, आणि असो कोणी असो, तुम्ही काय पाचशे वर्ष जगणार आहात का? तुम्ही काय घेऊन जाणार आहे का?
झाडं तोडून तुम्ही का वन नष्ट करताय आमचं? आणि आमच्या आमच्या सर्व नाशिककरांचीच भावना आहे, आज ठिकाणी जेवढे सगळे जेवढे नाशिककर जमले, पत्रकार असेल, पोलीस, सगळ्यांचीच भावना आहे की Nashik शहराचं जे नाक आहे, Nashik शहराची शान आहे, ते तपोवन आहे. आणि तपोवनामधलं वन त्याला पहिले आमच्या सर्व समस्त नाशिककरांच्या अंगावर चालवावं लागेल आणि तर तुम्ही पुढे काम करू शकता. त्याला आम्ही सर्वच विरोध करू.
त्याच्यामध्ये शासनाने कशा प्रकारे आपल्याला फसवण्यात आलेलं आहे, कारण की ही जी जागा आहे ही छोटे झुडपं असू दे, मोठे झुडपं असू दे,
त्याला मी उचलणार आहे. तसं हे झाडाला फुल्या मारायच्या आणि तुला मी आता उचलणार आहे असं झालं. नंतर हिरव्या फुल्या मारलेल्या दिसत आहे. ही काय चेष्टा चालली आहे काय? अहो, झाड नसेल तर जगात पहिल्यांदा झाड आलं, नंतर राम आला, नंतर कृष्ण आला, नंतर साधू आले, नंतर जे काय असेल ते. त्यामुळे झाड पहिल्यांदा राहिलं पाहिजे, नंतर बाकीचे आले काय गेले काय त्यांनी काय फरक पडत नाही. त्यामुळे झाड हे टिकलंच पाहिजे आणि या फुल्या बिल्या मारण्याची चेष्टा परत करू नका.
नंतर ती जनसुनवाईचं नाटक केलं. जनसुनवाई झाली चोवीस तारखेला. यांनी ऑलरेडी टेंडर काढलं होतं चौदा तारखेला, त्याचं बिडिंग क्लोज केलं होतं एकवीस तारखेला. झूमवरती त्यांनी ते ऑनलाईन बिडिंग क्लोज केलं आणि आता चोवीस तारखेला त्याच्यानंतर जनसुनवाई घेतली. जनसुनवाईत सांगतात सतराशे अठराशे तोडू, कमीत कमी तोडू. ऑलरेडी पस्तीस एकर भुईसपाट केलं जाईल हे तुम्ही टेंडर काढलंय आणि तेहतीस वर्षासाठी दिलेलं आहे ते. म्हणजे आत्ताचा तर सोडाच, यानंतरचा बारा वर्षानंतरचा कुंभमेळा कुठे घेणार आहात? मग तेव्हा भावना, लोकांच्या धार्मिक आस्था या गोष्टींचं काय करणार आहात? या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत या तपोवनाच्या मध्ये आयुक्त जर आज काल असं म्हणत असतील की आम्ही झाडं झुडपं काय छोटी झुडपं तोडून आणखीन काय हे सांगू, त्यांनी आम्ही हे टेंडर रद्द करत आहोत हे जाहीर करावं बस.
छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलंय की गवताच्या काडीला हात लावताना सुद्धा त्यांची विचारपूस करा आणि तसं त्यांना काहीतरी त्याचा मोबदला द्या आणि मगच गवताच्या काडीला हात लावा. म्हणजे इथं तुम्ही अं, एवढी मोठी मोठी झाडं फुल्या मारून करताय, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, हे लक्षात घ्या. हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, तुकारामांचा अपमान आहे, हे परत परत मला सांगायचं वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ते फॉरेस्ट बघायला झाडं बी लावतोय, दहा हजार झाडं बी लावतोय. गिरीश महाजन.
नाही नाही, आता हे मंत्री लोक काय बोलतात त्याच्यावर काय विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती नाही. आपण जर चेक करायला गेलो ना तर हे काय सापडत नाही उत्तर. त्यामुळे नाशिककरांनी ठरलं पाहिजे की तुमच्या डोळ्यासमोर जे दिसते ते झाड तुटू देऊ नका. तुम्ही हे पंधरा पट लावतायत का दहा पट लावतायत हे बघायची सोय नाहीये. फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अभ्यास करण्याची सोय नाहीये, उद्यान विभागाची अभ्यास करण्याची सोय नाहीये. या आपण त्याचा अभ्यास करतोय सगळं. आपण प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक रोप तयार करावं आणि पुढे पर्यावरण चांगलं व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आज Nashik च्या सीओन बरोबर मिटिंग आहे, काल पुण्याच्या सीओन बरोबर झाली, सातारच्या सीओन बरोबर. प्रत्येक विद्यार्थ्यानं एक बी आणि एक रोप तयार करावं ही आपली भूमिका आहे, जेणेकरून त्यांच्या डोक्यात झाड लागेल आणि पर्यावरण चांगलं राहील. बाकी मनुष्य जातीला कसं वागायचं तसं वागू द्या. मी बारा भाषेत काम केलं, त्यामुळे कुठल्या भाषेत बोललो नाही. माझे विचार सगळे मराठीत व्यक्त केलेले आहेत, हे तुमच्या चॅनलवाल्यांना पोहोचवा अशी आमची इच्छा आहे.
दोन
इतना कहना जो Nashik जो काम कर रहे हैं पेड़ के लिए, उनको सपोर्ट देने के लिए मैं आया हूँ. मैं मानता हूँ ज्ञानेश्वर महाराज, मैं मानता हूँ तुकाराम महाराज, मैं मानता हूँ शिवाजी महाराज, इन लोगों ने जो बताया है पेड़ के बारे में वही फॉलो करता हूँ. और वहाँ पेड़ हमारा माँ बाप है, हमारे माँ बाप के ऊपर अगर आप हल्ला करेंगे तो हम सहन नहीं करेंगे. हमको पेड़ बचाना है, हम पेड़ बचेंगे तो हम बचेंगे, इतना सिंपल हमारा कहना है.
सर, आप इसको लेकर सी एम से मुलाकात करने वाले हैं?
नहीं नहीं, अभी सी एम से और क्या मुलाकात कर रहे हैं, इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग, इतना ही काफी है ना, और क्या मुलाकात करेंगे. ये Nashik जो कर रहे हैं ना, उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं. अभी उसको टेक्निकल टीम में या फॉर्म भरना है, ये साइन करना है, वो करना है, इसी के लिए टाइम नहीं है. लेकिन जो अच्छा काम कर रहे हैं उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं, इतना पक्का है.
सर, गिरीश महाजन जी ने ये भी कहा है कि जो भी क्या करेंगे उससे दूसरी जगह पे लागवड करने की सरकार भी
नहीं नहीं, जो खाली जगह है ना, उधर साधुग्राम बनाएंगे तो ज्यादा अच्छा है, लोगों के लिए अच्छा है, पेड़ के लिए अच्छा है। इतना तो गिरीश महाजन समझेंगे ना, इतना तो समझना चाहिए ना। झूठ मत बोलो, लोगों को फंसाओ मत, हिडन एजेंडा मत रखो और शांति से अपना राज्य।
सर, लोगों को क्या आह्वान करना चाहेंगे?
लोगों को ये कहना चाहता हूँ कि इधर एक ही पेड़ नहीं कटने दो और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए, हम लोग सब सब सपोर्ट करेंगे। अपन जान दे देंगे लेकिन पेड़ नहीं कटने देंगे।
Thank you.